श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 12 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज 12 राशींमध्ये कोणत्या राशीला लाभ मिळणार आणि कोणाला घ्यावा लागेल संयमाचा धडा? आजचा दिवस तुमच्या प्रयत्नांना फळ देईल का? नशिबाची साथ मिळेल की आव्हानांचा सामना करावा लागेल? ग्रह नक्षत्रांची हालचाल तुमच्या जीवनात कोणते नवीन बदल घडवणार? आजच्या दिवसाची सुरुवात तुमच्यासाठी कशी असेल यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कामाचा वेळ वाढवावा लागेल. मेहनतीची दाद घेतली जाईल. स्वतःवर विश्वास ठेवावा. मौलिक सल्ला घ्यावा लागेल. इतरांना मदत केल्याचा आनंद मिळवाल. स्वतःच्या विश्वात रमून जाल. क्षुल्लक गोष्टींकडे दुर्लक्ष करू नये. प्रयत्नात कसूर करून चालणार नाही. कामाला अधिक उत्साह मिळेल. वाढत्या व्यापामुळे व्यस्त राहाल. वृषभ, व्यावसायिक चिंता दूर कराव्यात. बऱ्याच दिवसांनी भावंडांची भेट होईल. कलेचे योग्य प्रशस्तीपत्रक मिळेल. सामाजिक सेवेत सहभाग नोंदवाल. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. जोडीदाराशी प्रेमळ गप्पा माराल. नातेवाईकांचे प्रश्न जाणून घ्याल. नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न करावा. फटकळपणे बोलणे टाळावे. मिथुन, योग्य व्यावहारिक ज्ञान वापरावे. अतिस्पष्टता चांगली नव्हे. आपल्या मर्जीप्रमाणे दिवस घालवाल. योग्य व नियोजनपूर्वक कामे करावी. चोख कामे करण्याकडे कल राहील. तुमच्यातील धाडस वाढीस लागेल. कौटुंबिक बाबीत निराशा झटकून टाका. दूरदृष्टीने वागावे. काही कामे संथ गतीने पार पडतील. कर्क, मनातील बोलण्यासाठी उत्तम वेळ आहे. नसत्या फंदात पडू नका. कामातील उत्साह कायम ठेवा. नवीन वलय प्राप्त होईल. कामातील अडथळे दूर होतील. अतिभावनाविवश होऊ नका. ज्येष्ठांशी वाद टाळावेत. ठाम निर्णय घ्यावेत. कलाक्षेत्रात प्रशंसा होईल. कामे थांबू नयेत याची काळजी घ्या. चांगला दिवस लाभेल. सिंह, व्यवसायातील विरोधी हालचाली लक्षात घ्या. साधक बाधक विचार करावा लागेल. विवेकबुद्धीचा योग्य वापर करावा. हितशत्रूंवर विजय मिळवाल. आजचा दिवस व्यस्त असेल. गुरुकृपेचा लाभ उठवा.
गोष्टींची आवश्यकता लक्षात घ्यावी. जवळचा प्रवास चांगला होईल. आर्थिक गरज भागेल. क्रोधवृत्तीत वाढ होऊ शकते. कन्या, जिद्दीने कामे करण्यावर भर द्याल. जुगाराची आवड पूर्ण होईल. घरात तुमचे प्रभुत्व राहील. करमणुकीतून नवीन गोष्टी शिकाल. कलेची आवड जोपासाल. आशावादी दृष्टिकोन ठेवून कामाकडे पाहावे. वेळेचे योग्य पालन करावे. अडथळ्यातून मार्ग काढता येईल. कामात चंचलता आड येऊ शकते. भागीदाराशी मतभेद होण्याची शक्यता. तूळ, नियोजनबद्ध कामे करावीत. वरिष्ठ खुश होतील. सहकाऱ्यांच्या अडचणी समजून घ्याल. घरातील मोठ्यांचा आधार मिळेल. जोडीदार तुमच्यावर खुश असेल. ओळखीतून रखडलेली कामे मार्गी लागतील. सहकाऱ्यांच्या अडचणी समजून घ्या. घरातील मोठ्यांचा आधार मिळेल. नवीन नियम पाळताना कसरत करावी लागेल. वृश्चिक, अचानक धनलाभाची शक्यता. सहकाऱ्यांना मदतीचा हात पुढे कराल. वरिष्ठांची मदत घ्यावी लागेल. प्रेमाच्या दृष्टीने मैत्री लाभेल. अतिहुरळून जाऊ नये. जुन्या मित्रांची अचानक गाठ पडेल. झालेली चूक कबूल करावी लागेल. वरिष्ठांच्या मर्जीचे पालन करावे. आपले मत इतरांवर लादू नका. सर्वांशी गोड बोलणे ठेवाल. धनु, कौटुंबिक जबाबदारी वाढेल. उधारी चुकती कराल. नवीन संधी चालून येईल. भावंडांना मदत करावी लागेल. मानसिक चिंता वाढू शकते. तुमची हौस पूर्ण होईल. जुन्या कामातून लाभ होईल. काही चांगल्या बातम्या कानावर येतील. अतिजोखीम पत्करू नका. प्रिय व्यक्तीच्या सहवासाने भारावून जाल. मकर, चांगला लाभ मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न कराल. दिवस अनुकूल जाईल. हाताखालील लोकांवर विश्वास ठेवताना सावध राहा. वादाच्या मुद्द्यात जिंकाल. आनंदाच्या भरात शब्द देऊ नका. मानसिक शांतता लाभेल. अगोचरपणा करून चालणार नाही. अविश्वास दाखवू नका. वरिष्ठांचे शब्द प्रमाण मानावे लागेल. कुंभ, दिवस सौख्याचा जाईल. अतिश्रमामुळे थकवा जाणवू शकतो. बदलांना सकारात्मकतेने सामोरे जावे. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. हौसेने काही गोष्टी पूर्ण कराल. छुप्या शत्रूंचा त्रास वाढू शकतो. नियम मोडून चालणार नाहीत. अडचणीतून मार्ग काढता येईल. सर्वांचे हित लक्षात घेऊन वागावे. कुटुंबात वैचारिक देवाणघेवाण होईल. मीन, नवीन बौद्धिक आव्हान स्वीकाराल. स्वतःच्या मतावर आग्रही राहाल. जोडीदाराच्या कामगिरीचे कौतुक कराल. दिवसभर कामात व्यस्त राहाल. मनातील इच्छा पूर्णत्वास जाईल. जिद्दीने कामे तडीस न्याल. आपल्या हिमतीने सर्वांची दाद मिळवाल. कौटुंबिक वातावरण हलके फुलके ठेवाल. सहकारी वर्गाचे सहाय्य मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.